हा बोल बोल की.
आपण या ठिकाणी स्प्रेडॉल नाईन्टी ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या स्टिकरचा डेमो या ठिकाणी पाहत आहोत.
बर बर बर. यार फवारायची की रे? हं?
काळ्या काळी माती घेतलेली आहे, त्याचे दोन छोटे छोटे ढीग घातलेले आहेत आणि एका
बर, त्याला तार लागेल की रे? बर बर बर.
ढिगावरती मातीच्या फक्त पाणी टाकलेलं आहे आणि ही दुसरा जी ढीग चालू आहे त्याच्यामध्ये आपलं स्टिकर मिक्स करून पाणी ओत ओतायला चालू आहे.
बरोबर.
तर याच्यातील आपण रिझल्ट पाहतोय.
एका हातात ही घ्यायची आणि एका हातात ही माती घ्यायची.
हं.
तुम्ही हात मोबाईल खिशात ठेवा. हलवा की माती थोडी.
ही माती सॉफ्ट झाली, ही माती थोडी हार्ड.
पाणी बाहेर पडलं का नाही?
हं.
त्यात पाणी निघतंय का?
नाही.
कशी वाटली माती यातली?
हं.
असं हाय असं राहू द्या आणखी थोडं
हं.
थोडं आणखी राहू द्या, दोन मिनिटं.
वॉटर होल्डिंग वाढलं. हं?
त्यात पाणी दिसतंय का?
हो.
त्याला पाणी दिसतंय का आता?
नाही नाही नाही.
पूर्ण पाणी बाहेर फेकलं गेलं.
हं.
शेतकरी बांधवांनो,
खालचं बघा, हे
हं.
आपण बघताय ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी
ते टाका आता माती खाली, ती माती टाका.
कमी आहे त्या ठिकाणी आपण स्टिकर प्लेन
मोकळी मोकळी जा.
हम्म.
वापरल्यामुळं माती पूर्ण रवाळ होते,
हं, हं. ही
पूर्ण रवाळ माती झालेली आहे.
हं.
मातीनं पाणी सोडले, बरोबर आहे
ते आणखीन एकदा तुम्ही ते दोन्ही पण हातला टाका इकडे का, आणि आणखीन एकदा माती घ्या दोन्ही.
हे काय, पाणी आहेच की
तिकडे आहे का नाही पाणी?
तिकडल्यात पाणी दिसते, ह्याच्यात बी दिसत नाही.
ह्याच्यात नाही.
हे जमिनीला पाण्याची आवश्यकता आहे तेवढं नियंत्रण करतो.
सर? काय वाटतंय तुम्हाला ह्याच्यामध्ये फरक?
परत तर आहेच की.
काय काय फरक वाटतंय एक सांग तुमच्या भाषेत जरा.
ते हा ना हात धुवूच नका तुम्ही,
<laughs> हात धुवू नका, इकडे बोला दोन मिनिट.
ते हात चिकट राहणार, पाणी दुसरं राहणार.
त्याच्यामध्ये फरक असा जाणवतो की ज्याच्यामध्ये आपण स्टिकर टाकले त्याचं जे पाण्याचा निचरा होण्याची प्रक्रिया जी आहे ती चांगली आहे.
हम्म. बर.
आणि दुसरा जो भाग आपण भाग घेतलेला आहे मातीचा, त्याच्यामध्ये पाणी धरून राहिले.
हम्म. बर.
ज्याच्यामध्ये आपण स्प्रे म्हणजे स्टिक विदाउट स्टिकर त्याच्यामध्ये पाणी धरलेलं आहे.
हम्म. बर.
जे की आज जे जा जास्त पाणी झालं तर ते पिकासाठी हानिकारक आहे, मूळ कूज होते आणि त्याचा उत्पादनावर असा परिणाम होतो आणि रोगराईचं प्रमाण पण वाढतं, मूळ कूज होते आणि त्याचा प्रोपोर्शनेटली यील्डवर परिणाम होतो.
हो. शंभर टक्के परिणाम. हो हो. ठीक आहे सर, धन्यवाद.